कितीही मोठ्या शक्ती एकत्र आल्या तरी आपण जनतेच्या मनातील उमेदवार असल्यानं विजय निश्चित मिळेल असा विश्वास लोकसभेचे भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी व्यक्त केला आहे. जामखेड येथे आयोजित युतीच्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री राम शिंदे यांनीही विखे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ जामखेडमध्ये पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये युतीचा मेळावा घेण्यात आला आहे. तत्पूर्वी युतीनं जुने तहसील कार्यालय ते राज लॉन्सपर्यंत रॅली काढली. या मेळाव्यास पालकमंत्री शिंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, भाजप जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, जिल्हा उपाध्यक्ष आजीनाथ हजारे, संजय काशीद, नगराध्यक्ष निखिल घायतडक, उपनगराध्यक्ष शाकीर पठाण, रवींद्र सुरवसे, सभापती सुभाष आव्हाड, सूर्यकांत मोरे, डॉक्टर भगवान मुरुमकर, गौतम उतेकर आदी उपस्थित होते. डॉक्टर सुजय विखे यांनी घणाघाती भाषणात आपल्या पराभवासाठी द्वेषबुद्धीनं अनेक मोठे नेते एकत्र येत असले तरी मी जनतेच्या मनातील उमेदवार असल्याचं म्हटलंय.
महाराष्ट्रामध्ये कुठच्या जिल्ह्यात गेले तर ते विकासासाठी, आणि आम्ही ज्या आमच्या कुटुंबाने ज्या जिल्ह्यासाठी घाम गाळला, लोकांसाठी उभे राहिले, आम्ही आले तर अतिक्रमण झालं, हे मला कळत नाही. म्हणजे तुमचे नेते शेजारून येतात, विकासाच्या गप्पा करतात, म्हणजे ते विकास करणार, आणि आम्ही अहमदनगर जिल्ह्याचे आहोत. माझा मुक्काम पोस्ट जरी लोणी बुद्रुक असेल तरी जिल्हा अहमदनगर दिला जातो. मी जिल्ह्यामध्ये मावळ, बारामती, माढा असं लिहित नाही. जिल्हा कोणचं पार्सल लोक 23 मेला पुढे पोच करणारे हे जनता मतदानातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला दाखवून देणार. फार मोठा संघर्ष नाही. मी राजकारणामध्ये एक गोष्टीचा विचार नेहमी करत आलेलो आहे. पोचला तुम्हाला याचा अंदाजच नाही. सुजय विखे किती गरिबांच्या मनात बसला याचा अंदाज तुम्हाला नाही. सुजय विखे किती युवकांच्या हृदयामध्ये आहे याचा अंदाज तुम्हाला नाही. सभा होतील, गाड्या भरून लोक येतील, पण मी तुम्हाला सांगतो की या नगर दक्षिणेची निवडणूक किती जरी समोरच्यांनी ताकद लावली तरी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मित्र पक्षांचे कार्यकर्ते एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, एवढ्या मोठ्या संख्येने आहेत की मी तुम्हाला विश्वास देतो, जे काही प्रेम मागच्या 3 वर्षामध्ये मी तुमच्याकडून पाहिलं, जे काही अपेक्षा तुमच्या डोळ्यामध्ये पाहिल्या, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उच्चांक मताधिक्य भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा नगर दक्षिणेमधून घेऊन निवडून येणार, हा शब्द मी या ठिकाणी फडणवीस साहेबांना देऊ इच्छितो. तर या सभेला गेले, दिगोळ गावामध्ये त्यांनी बैठक घेतली, ते म्हणले उत्तरेचा माणूस परत पाठवून द्या, पण ते दिगोळ गावातलेच व्यक्ती आमच्याकडे खासदार झाले, त्याचं काय करायचं?
तुम्ही ज्या गावात भाषण करत होते की त्या ठिकाणी इकडचा माणूस तिकडे नको, अरे आमच्या लोकांनी आणि आम्ही तुमच्याच माणसाला खासदार केले, पण जर आम्ही तो भेदभाव ठेवत नाही, आम्ही जर जामखेडचा माणूस शिर्डीमध्ये खासदार करतो तर शिर्डीचा माणूस जामखेडमध्ये का नको? हा कमालीचा न्याय. जाऊ द्या, काय हरकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस जामखेडची जी आहे, आता माझे मत म्हणायचे की या जामखेडची सुरक्षित व्यवस्था खराब झालेली आहे, इथं दहशतीचं राजकारण आहे, इथं दहशत करणारे लोक राजकारण करतात, तर तुम्ही ज्यांना घेऊन फिरू राहिले ते काय करतात ते तरी सांगा.
पालकमंत्री शिंदे यांनी विरोधकांना नगरमध्ये उमेदवार मिळाला नसल्याचं सांगत आताचे उमेदवार बळजबरीने उभे केले असल्याचं म्हटलंय.
वाटतं जामखेड तालुक्यात आणि कर्जत तालुक्यात कुठलीही कसली अडचण येणार नाही. म्हणूनच मी आता उद्यापासून पूर्ण मतदारसंघाचा दौरा तुमच्याबरोबर आहे जिल्ह्यात, आणि जिथं पाहिजे तिथं जाणारच आहे. शेवटी आपण मागितलंच नाही, पण आपल्याला जे मनामध्ये होतं, जे अपेक्षित होतं ते सर्व दिलेलं आहे. आणि सत्तेच्या माध्यमातून कामही केलीच पाहिजे आणि कामं करण्याचा सातत्यानं प्रामाणिकपणे आपण प्रयत्न केलेला आहे. निश्चित स्वरूपामध्ये आपला उमेदवार इतका उजवा आहे, भाषणावर प्रभुत्व आहे, न्यूरोलॉजिस्ट आहेत आणि लोकसभेत गेल्यावर हेच करावं लागतं. तेव्हा धंदा चालत नाही गावरान आपला, नाही तर इथून टकाटक तिथपर्यंत तिथं काहीच नाही, घेणं नाही देणं नाही. उमेदवार आपला तिथं गेल्याच्या नंतर इंग्रजी बोलायची वेळ आली तर बोललं पाहिजे, हिंदी बोलायची वेळ आली तर बोलली पाहिजे, नाही तर तिथं गेलं की मी फार असं करून आलो तसं करून आलो, तसं काही उपयोग नसतो. आता या व्हॉट्सअप फेसबुकवर एवढा खेळ झाला आहे की काही विचारताच नाही. सामान्य माणूस म्हणतो बघू काल काय केलं त्यांनी, त्याच्यावर लगेच पटलं तर लगेच हाणतो कॉमेंट, ओके, नाही पटलं तर लाईक करतो, आणि त्याच्यापेक्षा नाही पटलं तर म्हणतो जाऊ दे मातीत, आणि लई विरोधक असलं तर त्याच्यावर मत नोंदवितो. आता इतकं सोपं काम झालेलं आहे. त्यामुळं या अगोदर कधी एवढं लीड मिळालं नसेल, एवढं लीड डॉक्टर सुजय विखेंना 23 एप्रिलला आपण देणार आहोत आणि 23 मेला मतदान मोजल्याच्या नंतर तो आपला आकडा बाहेर येणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी अतिशय तन मन धनाने प्रामाणिकपणे एवढ्या पद्धतीने काम करायचे आहे, कारण आपल्याला सगळ्याला या सत्तेच्या माध्यमातून मूलभूत सुविधेच्या अंतर्गत काही ना काही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. अजून भविष्य काळामध्ये, पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यामध्ये विकास येणार आहे आणि म्हणूनसाठी या 70 वर्षाच्या नंतर परिवर्तनामध्ये या भारतामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे जे काम करतायत ते काम थेट आपल्यापर्यंत पोहोचलेले आहे. या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस जे काम करतायत ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहे.
अशा सर्वांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपला हा लोकप्रिय उमेदवार आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. बिगर सभाचं बिगर गेल्या वर्षभरामध्ये सुजय विखेंनी जे काम केलं त्यानुसार तो सर्वे झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं भाजप शिवसेनेचा महायुतीचा हा उमेदवार पब्लिकमध्ये गेल्याच्या नंतर याच्यामध्ये आणखी मताधिक्य वाढणार आहे. आणि म्हणून आपला विजय या नगरमधला सुजयचा विजय निश्चित आहे, एवढंच या निमित्ताने तुम्हाला सांगतो.
यावेळी प्रास्ताविक भाजप तालुका अध्यक्ष रवींद्र सुरवसे यांनी तर आभार युवा मोर्चाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण सानप यांनी मानलेत. प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, महानगर न्यूज ब्युरो, जामखेड.